नमस्कार, मी दीपिका. Dipikas Recipe मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बघूयात kairichi chutney कशी बनवायची ते. त्यासाठी इथे एक कैरी घेतली आहे, 1 कप खोबरं घेतलं आहे, 7-8 मिरच्या घेतल्या आहेत, 8-10 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता कैरीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये मिरच्या घेतल्या आहेत, त्या मिरच्यांचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या लवकर बारीक होतील. मिरच्या जर अख्ख्या घेतल्या तर त्या लवकर बारीक होत नाहीत, म्हणून मी इथे तुकडे करून घेतले आहेत. 8-10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालून घेते. त्यानंतर 1 कप खोबरं, इथे मी ओलं खोबरं वापरलं आहे. कैरीच्या चटणीसाठी शक्यतो ओलं खोबरंच वापरावं, चटणी छान होते. कैरीच्या फोडी करून घेतल्या आहेत, त्याही 1 कप झाल्या आहेत. इथे मी 1-1 कप असं प्रमाण ठेवलं आहे. कैरीच्या फोडी 1 कप आणि ओलं खोबरं 1 कप. आता इथे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. चटणी करताना कैरीची एकदम बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर थोडी ठेवली की चटणी खूप छान लागते. मिक्सरला फिरवून घेतली आहे चटणी. पूर्ण मिक्सरचं भांडं भरून घेतल्यामुळे बारीक झाली नाही आहे, त्यामुळे आपल्याला थोडं हलवून हलवून असं बारीक करून घ्यायला लागते. इथे मी मीठ घालून घेतलं आहे व आता खालची चटणी वरती व वरचं खाली असं हलवून घेते जरा आणि पुन्हा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मध्ये मध्ये असंच बारीक झालं नाही तर वर खाली करून बारीक करून घ्यायची आहे चटणी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरचं मोठं भांडं वापरलं तरी चालेल. इथे मी चटणी बारीक करून घेतली आहे, पण पूर्ण पेस्ट करून घेतली नाही आहे, थोडी जाडसर अशी चटणी ठेवली आहे. आता चटणी तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.